महाराष्ट्रामध्ये ह्या डिजिटल मीडियामध्ये अनेक चॅनल निर्माण झालेले आहेत. प्रगती चळवळ ह्या नावाचा चॅनल ह्या फलटणमधून नवीन सुरू झालेला आहे. अनेक सामाजिक चळवळी ह्या तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये घडत असतात. राजकीय परिस्थिती घडत असती. ह्या घडतीला उजाळा देण्याचं काम ह्या चॅनलने भावी काळामध्ये करावं. अनेक सामाजिक प्रश्नाला वाचा फोडावी. फलटणमध्ये अनेक सामाजिक प्रश्न आहेत, सामाजिक प्रश्न आहेत, मग रस्त्याचे असतील, आरोग्याचे असतील किंवा अन्य काही प्रश्न असतील, त्या लोकांकडून मांडून त्या चळवळीच्या माध्यमातून त्या लोकांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण व्हाव्यात. प्रामुख्याने फलटणसारख्या ह्या भागामध्ये गेल्या 30 वर्षापासून बंद असणारा झिरपवाडीसारखा ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल किंवा अनेक सामाजिक रस्त्याचे प्रश्न असतील, त्या चॅनलच्या माध्यमातून लोकांपुढे मांडून ती कशी सोडवून याची पानं पाहावी.
ठीक, शुभेच्छा शुभेच्छा.
आणि आपल्या ह्या नवीन चॅनलला, प्रगत चॅनलला अखिल भारतीय महात्मा फुले संत परिषद महामित्र पाक्षिक परिवाराच्या शुभेच्छा देतो आणि ह्या चॅनलची प्रगती व्हावी ही इच्छा व्यक्त करतो.
धन्यवाद सर.